नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण करतोय बटाट्याचे कुरकुरीत काप. मस्त तिखट असे काप जेवणाची चव नक्कीच वाढवतात आणि बटाटा सगळ्यांचा आवडीचाच आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडायलाच हवी. चटपटीत चवीसाठी मी एक मसाला यात वापरणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण एका भांड्यामध्ये लाल मिरची पावडर घेतोय, थोडीशी जिरेपूड आणि सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला आहे मॅजिक. हा मसाला अख्खा आपल्याला घ्यायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे या कापांना अगदीच चटपटीत अशी टेस्ट येते. यानंतर आपण इथे थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालतोय. आपल्याला यात मीठ घालायची अजिबात गरज नाही आहे, कारण मॅगी मसाल्यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण जास्त असतं. यात आपण थोडंसं पाणी टाकून, थोडंसंच पाणी टाकून हा मसाला व्यवस्थित एकजीव करून घेतोय. हा मसाला मी एका बटाट्यासाठी केला आहे, पण जवळजवळ 1.5 बटाट्यांचा मसाला हा झालेला आहे. एका बटाट्याचे साधारणतः 7 ते 8 काप होतात आणि बटाटा जर जास्तच मोठा असेल तर 12 ते 15 नक्कीच होतील. इथे मी एक बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि नंतर त्याला छानपैकी सोलून घेणार आहे. बटाट्याच्या भजीसाठी आपण पातळ अशा चकत्या कापतो, पण इथे आपल्याला थोड्याशा मध्यम आकाराच्या चकत्या कापून घ्यायच्यात. बटाट्याच्या चकत्या कापून झाल्या की लगेचच आपल्याला ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. मसाला लावण्यासाठी हाताचा वापर करायची गरज नाही, चमच्याने देखील व्यवस्थित मसाला बटाट्यांना लागू शकतो.
हे काप तळण्यासाठी आपण इथे एक वाटी रवा घेतोय. मी जास्तच घेतलाय. हा जर रवा राहिला तर आपल्याला परत बटाट्याच्या कापांसाठी तो यूज करता येतो. इथे आपण पाव चमचा हळद घेतोय. एक अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर टाकतोय आणि थोडंफार मीठ टाकतोय आपण, कोटिंगला देखील चव यावी म्हणून. लक्षात ठेवा, मीठ अगदीच थोडंसं टाकायचं आहे. बऱ्याच लोकांचे काप तळताना रवा तेलात सुटतो, त्याचं एकच कारण आहे, आपण जेव्हा बटाट्याचे काप तळायला घेतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल हे कडकडीत तापलेलं असायला हवं. जर तुमचं तेल मध्यम तापलेलं असेल तर तेलात रवा सुटतो आणि जर तुमचं तेल कडकडीत तापलेलं असेल तर रवा अजिबातच सुटणार नाही आणि कापाला रवा टोटली चिटकून राहील. बटाट्याचे काप तळताना अजिबातच घाई करायची नाही. तेल मस्तपैकी तापून द्यायचं आणि मगच तेलात काप सोडायचे. बटाट्याचे काप कुरकुरीत होण्यासाठी दोन्ही बाजूने आपल्याला मध्यम आचेवर हे छानपैकी भाजून घ्यायचे. अवघ्या 7 ते 8 मिनिटांमध्ये हे काप मस्तपैकी तयार होतात. चला मग आपण बघूयात बटाट्याचे काप शिजलेत की नाही. आपली सुरी आरपार जाते म्हटल्यावर हे काप व्यवस्थित शिजलेले आहेत आणि खाण्यासाठी नक्कीच तयार आहेत. साध्या वरण भाताबरोबर हे बटाट्याचे काप खूप सुंदर लागतात. डब्यामध्ये मुलांना शाळेत देण्यासाठी हा मस्त ऑप्शन आहे, त्याच्यामुळे नक्की करून बघा. आणि ही चटपटीत रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आनंदी किचनला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, ही रेसिपी नक्की करून बघायची, स्वतःही चवीने खायची आणि घरच्यांना देखील चवीने खाऊ घालायची, कारण चवीने खातो त्याला देव नक्की देतो.